नमस्कार, सिम्पल cooking च्या रेसिपीजमध्ये तुमची होस्ट oldi goldi Vasanti Ghosurkar तुमचं स्वागत करते आहे. आता परवा Gudipadwa आहे, त्यामुळे गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता आपली करंज्यांची सिरीज चालू आहे, पण गुढीपाडव्यानिमित्त मी तुम्हाला विदर्भातला एक गोड पदार्थही सांगणार आहे आणि आज आपण बघणार आहोत मुगाच्या डाळीच्या करंज्या. थोडंसं वेगळं आहे, हे आपण खाऱ्या करंजी आहे. तर आधी आपण बघणार आहोत गुढीपाडव्यासाठी एक गोड पदार्थ विदर्भातला, त्याचं नाव आहे Satori, Sanjori असं दोन्ही प्रकार त्याला म्हटलं जातं. तर आधी आपण तो पाहूया आणि मग मुगाच्या डाळीच्या करंज्याही पाहूया. चला, साटोरीचं सारण तयार करण्यासाठी मी आता गॅसवर पॅन ठेवला आहे आणि साटोरीच्या सारणासाठी मी ही छोट्या चमचाने 4 चमचे मिल्क पावडर घेतली आहे. हा रवा मी आधीच भाजून घेतलेला. हा रवा पाव वाटी रवा आहे. वाटी मी तुम्हाला दाखवते. या वाटीने हा पाव वाटी रवा आहे. तर हा रवा भाजलेला आहे, तरीही आपल्याला सारण जे करायचं आहे ते थोडं वेगळ्या पद्धतीने करायचं आहे. तर यामध्ये मी आता टाकणार आहे तूप. हे साजूक तूप मी 1 चमचा टाकलं. रवा ऑलरेडी साजूक तुपात भाजलेला आहे, त्यामुळे आता आपल्याला हा भाजलेलाच रवा मी यामध्ये टाकून घेते. एवढा लागणार नाहीये, थोडा मी काढून घेते. रवा थोडाच हवा आहे आपल्याला. भाजलेला रवा थोडासा लाल झाला. यामध्ये हा ओल्या नारळाचा चव मी टाकते आहे. थोडा ओल्या नारळाचा चव घालायचा Satori किंवा करंजीसाठी. आणि आता हा ओल्या नारळाचा चव घातल्यानंतर याला थोडं भाजून घ्यायचं. यानंतर याच्यामध्ये आपल्याला खसखस टाकायची आहे. ही 2 चमचे खसखस मी यात टाकत आहे. खसखसही याच्याबरोबर चांगली भाजली जाते, कारण हे सगळं गरम आहे आणि खसखस जर आपण डायरेक्ट पॅनवर टाकली तर ती जळते. म्हणजे आता याच्यामध्ये आपण हे सगळं टाकलेलं आहे. ओला नारळ, हा अर्धी वाटी ओला नारळ होता, पाव वाटी भाजलेला रवा, 2 चमचे खसखस. आता यामध्ये आपल्याला हे काजूचे तुकडे मी केलेले आहेत, हे आपण थोडेसे टाकून घेऊया. हे मी काजूचे तुकडे टाकले आणि याला पुन्हा एकदा चांगलं भाजून घेते. तसं हे सगळं गरमच असतं आणि काजूचे तुकडे म्हणजे तसे तळण्यामध्ये पण परत ते होतात, म्हणजे कारण की आपल्याला Satori तळायची असते. आणि हा गूळ साधारणपणे एवढा पुरेसा होतो. एक या वाटीने अर्धी वाटीच गूळ मी घेतलेला आहे. हा अर्धी वाटी गूळ. तर आता गूळ याच्यामध्ये जेव्हा पाक होईल या गुळाचा तेव्हा हे आपलं सारण तयार झालं साटोरीचं. तर आता साटोरीचं सारण आपोआप तयार होतं. हा गूळ विरघळला की साटोरीचं सारण तयार झालं. याच्यासाठी आपण थोडा पाण्याचा शिपका देऊ. आता हा गूळ पटकन विरघळतो. हळूहळू हा गूळ, जसं मी हा चिरूनच घेतलेला गूळ आहे, जास्त काही याच्यात मोठे मोठे खडे नाही टाकलेले आहे, हा गूळ विरघळून जाईल. आणि गूळ विरघळल्यानंतर ॲक्च्युली Satori थोडीशी खवा बिवा घालूनही करतात, पण आता माझ्याकडे खवा नाही, मग खव्याला पर्याय म्हणून मी हा मिल्क पावडरचा पर्याय शोधलेला आहे. पण जोपर्यंत हा गूळ यात विरघळत नाही तोपर्यंत मला मिल्क पावडर टाकता येत नाही. ठीक आहे, आता मी परत यात थोडं पाणी टाकते आणि ही शिजवून घेते. हे पाणी जवळपास 3 चमचे झालं माझं, म्हणजे मग हे साटोरीचं सारण तयार होईल. हे घट्टच असतं आणि ही Satori तुम्ही तयार झाल्यानंतर 10 दिवस वगैरे ठेवू शकता, ही खराब होत नाही. आता हे साटोरीचं सारण आपलं तयार झालं. पुढचा भाग आहे साटोरीसाठी मी आता याच वाटीने अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी maida घेतलेला आहे. तर हे मिश्रण घेताना यामध्ये मी अजून काहीही टाकलेलं नाही आहे. त्यामध्ये Mohan टाकणार आहे, थोडं मीठ टाकणार आहे आणि मग त्याची Satori तुम्हाला लाटून दाखवणार आहे. तर आता हे सारण आपलं तयार होत आलं, थोडंसं राहिलं आहे तर बघू, कारण मग एकदा मिल्क पावडर टाकली की तो गूळ विरघळायचे चान्सेस कमी होतात. म्हणून जोपर्यंत पूर्ण गूळ विरघळत नाही तोपर्यंत यामध्ये मिल्क पावडर घालायची नाही. मिल्क पावडर घातली की हे एकदम असं गोळा होऊन येतं. आम्ही लहान असताना खवा भाजून टाकायचो आम्ही याच्यात, तर तो खवा आधी भाजला जायचा, मग रवा भाजला जायचा, कारण कढईला खव्याचं तूप सुटतं, तर तो सगळा प्रकार होता. आणि मग त्यानंतर त्याच्यामध्ये गूळ, खसखस, काजू, तुम्हाला काय टाकायचं ते सगळं असं सगळं त्याच्यात टाकलं जायचं. आता हे माझं सारण जवळपास तयार होत आलं आहे. मी या सारणावर आता थोडं झाकण ठेवते, एकदा वाफेने ते मिळून येईल. हा रवा आणि मैदा मी घेतला आहे, यामध्ये मी थोडं मीठ टाकणार आहे. या चमच्याने अर्धा चमचा मीठ मी यामध्ये घातलं. आता यामध्ये वनस्पती तुपाचं Mohan घालून मी हे भिजवून घेणार आहे. हे Mohan मी 2 चमचे घालत आहे. हा एक चमचा आणि हा दुसरा चमचा, हे 2 चमचे Mohan मी तुमच्यासमोर टाकते. आता हे भिजवून झालं आणि सारण झालं की मी तुम्हाला पुढचं दाखवते. बघा, साटोरीचं सारण गूळ विरघळल्यावर हे असं नरम झालं. आता यामध्ये आपल्याला एवढी पावडर लागत नाही, म्हणून आपण थोडी पावडर यात घालणार आहोत. तर ही टोटल 4 चमचे पावडर आहे, तर मी यातली फक्त 2 चमचे पावडर यात घालणार आहे. ही अर्धी वाटी पावडर मी तशीच ठेवली आहे. ही 2 चमचे पावडर मी यात घालून घेतली. आता बघा हे सारण कसं छान दिसतं, हे एकदम गोळा होऊन येतं. आणि आता हे सारण बघा, यांनी तवा सोडलाय या सारणाने, कारण हे खव्यासारखं होतं, अगदी असं चिकण होतं. बघा, मी यात अजून 1 चमचा अजून थोडीशी ही पावडर टाकते, अर्धाच चमचा टाकते अजून त्याला घट्ट होण्यासाठी. आता हे सारण तयार झालं आपलं. आता यामध्ये मी वेलची पावडर टाकते. ही वेलची पावडर घरीच केली आहे. वेलची गरम भाजली आणि साखरेमध्ये मिक्सरमधनं दळून घेतली. ही वेलची पावडर मी यात टाकली. म्हणजे या सारणामध्ये आपण भाजलेला रवा, मिल्क पावडर, ओला नारळ, खसखस, काजू आणि वेलची पावडर असा सगळा प्रकार टाकलेला आहे. आता हे सारण मी या डब्यात काढून घेते.
आपलं सारण छान झालंय हे ओळखण्यासाठी फक्त एकच युक्ती आहे. हा तवा अगदी स्वच्छ झालाय. बघा, तव्याला कुठे काहीही चिकटलेलं नाही. आता हे आपलं सारण झालं. मी हा रवा आणि मैदा एकत्र भिजवून घेतला होता आणि हा असा व्यवस्थित कणकीला पाहिजे, जसं पोळ्या करताना आपण जसं कणिक भिजवतो त्या पद्धतीने मी त्याला भिजवून घेतलेलं आहे. आता या मैद्याचे मी पारी करून घेणार आहे, ती पारी मी तुम्हाला दाखवते. आपला व्हिडिओ थोडासा लांबणार आहे, त्यामुळे मी तो 2 पार्टमध्ये करणार आहे. ठीक आहे. तर आता मी याचे 2 तुकडे केले आणि याचा पुन्हा एक तुकडा केला, ह्याचे पुन्हा 2, म्हणजे टोटल मी 4 तुकडे करून घेतले. 4 तुकडे केल्यानंतर मी हे आणि मी आता साटाही तयार करून घेते. साटा लावल्याशिवाय ती हे होत नाही. साट्यासाठी मी हे 2 चमचे तूप यात घेतलेलं आहे. 2 आणि अडीच चमचे मी तूप घेतलं आणि आता त्यामध्ये आपण 2 चमचे मैदा टाकूया. 1 आणि 2, 2 चमचे मैदा घालून मी हा साटा फेटून घेतला. आपल्याला हा साटा थोडा घट्ट म्हणजे असैल नको, हा असा साटा आपल्याला हवा. हा माझा साटा तयार झाला. साटा तयार झाल्यानंतर आता मी ही पोळी लाटते रवा मैद्याची. करंजीला काल मी जसं लाटलं होतं तसंच मी लाटून घेतलं, कारण माझी ती पद्धत आहे, त्यामुळे वरती लेयर्स येतात पण खूप आपल्याला त्याचा त्रास होत नाही, खूप तेलकट कोणतीही गोष्ट होत नाही म्हणून. आता याच्यावर मी हा साटा लावून घेणार आहे, हातानेच साटा लावून घेणार आहे. हा साटा लावून घेतल्यानंतर परत मी याचा रोल करणार आहे. आपण आता रवा वापरलेला आहे आणि रवा आणि मैदा बरोबरीने वापरला, नुसतं मैदा किंवा नुसत्या रव्याचं आपण करत नाही आहे. आता हा रोल चांगला असा घट्ट झाला, हे लेयर्स आहेतच इकडनं आणि इकडनं. आता या रोललाच परत एकदा मैदा लावून मी चपटं लाटून घेणार आहे. असं या रोलला मी चपटा केला. आता हा रोल आपण रुंद करूया.
हा रोल असा रुंद केला. रुंद केल्यानंतर परत मी या रोलमध्ये मी साटा लावते. ही जेवढी लांब पोळी केलेली आहे त्या पोळीला सगळीकडे साटा लागला पाहिजे. साटा लावून घेतला, सगळीकडे साटा लावून झाला. साटा लावून झाल्यानंतर आता आपण ही पोळी परत फोल्ड करतोय, छोटे छोटी, पण ही फोल्ड आपली घट्ट झाली पाहिजे, पोकळ करायची नाही. तर आता हे 1 2 3 4 5 6 मध्ये ही जाड होते तेव्हा आपण पोळपाटावर तिला या पद्धतीने आपण एकसारख्या जाडीचा हा रोल करून घ्यायचा. हे बघा, आता हा रोल दिसतोय. या रोलला इकडे पण लेयर्स आहेत, इकडे पण लेयर्स आहेत. आता हे झाल्यानंतर मी या रोलचे 1 2 3 आणि 4 तुकडे केलेले. या तुकड्याच्या आतमध्येही तुम्हाला गोल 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 लेयर दिसत असतील. हा तुकडा दाबायचा, ह्याही तुकड्यामध्ये रोल आहे, लेयर्स आहेत, हाही दाबायचा, यातही लेयर्स आहेत. असे हे 4 तुकडे मी दाबून घेतले. आता Satori आकाराने गोल असते, तर Satori ही पोळी लाटायची आणि पुरी लाटायची, थोडक्यात छोटी पुरी. ही मी फक्त तुम्हाला सॅम्पल बनवून दाखवते. ही छोटी पुरी मी लाटली. याच्यामध्ये मी हा जो आपण हे बनवलेलं आहे सारण, हे सारण मी भरते आहे. हे सारण भरलं आणि आता जसं आपण गोळा करून घेतो मोदकाला तसंच याला गोळा करून घ्यायचं. गोळा करून याला दाबायचं आणि याला असं इथे दाबायचं. आता बघा ही चपटी तयार झाली आहे. आणि आता हे लाटून घ्यायचं, पण खूप लाटायचं नाही, बस. हा भाग मी छोटा कापला होता त्यामुळे ही माझी Satori तयार. आता ही तळायची. तर मी या साटोऱ्या तयार करून घेते आणि तुम्हाला पुढचा भाग दाखवते. माझ्या चारही साटोऱ्या तयार झाल्या आहेत. पॅनमध्ये मी 3 चमचे vanaspati तूप टाकलेलं आहे आणि हे पॅन आता मी गरम करते. आपल्याला साटोरीला खूप तळायची वगैरे आवश्यकता नसते, अगदी 2 थेंब तुपामध्ये ही छान होते. तेव्हा आता हिला तूप तापलं की आपण हिला तुपात टाकूया.
थोडंसं पॅन गरम होऊ देते, हे पण तूप गरम होऊ देते आणि तुमच्यासमोरच मी या तुपात ही साटोरे टाकते. साटोऱ्या पटपट होतात. ह्या जर अशा तयार करून घेतल्या आणि आता आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे त्याच्या आधी जर आपण या अशा तुपावर करून घेतल्या तर त्या थंड होतात नैवेद्यापर्यंत. ह्याला थंड व्हायला जास्त वेळ लागत नाही. आता मी ही Satori यामध्ये घालते. कारण ही खुसखुशीत राहिली पाहिजे, तेवढ्यासाठी आपल्याला हा सगळा प्रकार करायचा असतो. आणि गूळ असल्यामुळे जेव्हा गूळ तुम्ही तुपात किंवा तेलात टाकता सारणात भरून तर तो गूळ विरघळतो बरेचदा. ही Satori माझी तयार झाली. आता मी ही दुसरी Satori यात टाकते. तूप चांगलं तापलंय आपलं, बस थोडं थोडं याच्यावर टाकत जायचं. तव्यावर पण या साटोऱ्या करतात, खोलगट तवा पाहिजे फक्त, तर तव्यावर या साटोऱ्या केल्या जातात.
दुसरी Satori तयार झाली आहे. ही तिसरी Satori. तुपात गूळ उतरल्यामुळे तूप थोडं तापलंय. तर या चारही साटोऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण जेव्हा मुगाची करंजी करू त्यावेळेस मी तुम्हाला या साटोऱ्या, थंड झालेल्या साटोऱ्या दाखवेल. त्या चांगल्या खुसखुशीत आणि कडक होतात, कारण गूळ थंड झाल्यानंतर कडक होतो. धन्यवाद तुम्ही आजची ही रेसिपी पाहिल्याबद्दल. आता ही रेसिपी तुम्हाला आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला कॉमेंट करा. म्हणजे माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और मुझे अच्छी अच्छी कमेंट्स भेजिए.